नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत भेंडी. तर त्यासाठी बघा, मी भेंडी धुवून स्वच्छ पुसून कापून घेतले, अशी एकदम बी बारीक केले नाही, मध्यम केले. साईडला हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, कांदा आणि कढीपत्ता. तर चला आता बघूया आपण. कढाई ठेवल्या, गॅस चालू करून कढाई तापली का आपण ह्याच्यात वतूया तेल. तेल तर आहे, कढाई तापल्या तर तेल वतूया. तेल चांगलं तापलंय, त्याच्यात टाकूया आपण मोहरी. बघा, मोहरी चांगली तडतडायला आल्या, त्याच्यात टाकूया जिरं. जिरं टाकले तर बघा दोन्ही छान भाजले. त्याच्यात टाकूया कांदा कापलेला, कढीपत्ता आणि ह्याला मिक्स करून घेऊया. मिरच्या टाकूया, असं लांबकडा कापून घेतले ते बघा दोन. भाजून घेऊया दोन्हीला, मिरचीला आणि ह्याला कांद्याला. आज दसरे आहे, दसऱ्याच्या हार्दिक शुभकामना आहे सगळ्याशींना. कांदा जरा भाजला या आणि त्याच्यात हळद टाकूया. चांगलं हळदीला बी मिक्स करून घेऊया. भेंडी कापून घेतलेली भेंडी घालूया. ह्याला बी चांगलं हलवून घेऊया भेंडीला. माझ्याकडे लिंबू आहे, जरासा लिंबू पिळूया आपण, म्हणजे भेंडी आपली अजिबात चिकाट होणार नाही. पुन्हा मिक्स करूया. भेंडीला 2 मिनिटं झाकून वाफ देऊया. 2 मिनिट झाले, काढून ढक्कन. बघा मस्त झाली आपली भेंडी. हलवून घेऊया. बघा हलवून घेतलंय मस्त. आणि धनिया पावडर अर्धा चम्मच, लाल मिरची 1 चम्मच घातले बघा बारकं. आपण हिरवी मिरची बी घातले. मीठ घालूया चवीप्रमाणे. शेंगदाण्याचं कूट घालते. आता याला आपण हलवून घेऊया.
बघा मस्त झाली आपली भेंडी, बिलकुल चिकट नाही काय नाही, बघू शकताय. नक्की तुम्ही बी ह्या अशी करून बघा, मी सांगितलेल्याप्रमाणे मस्त होते भेंडी. त्याच्यात कोथिंबीर घालून घेऊया, मिक्स करूया. भेंडी बनवून तयार आहे, मस्त शिजले बी. बघा मस्त झाले आपली भेंडी. नक्की कसं वाटलं व्हिडिओ नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा, कमेंट करा. आणि दसऱ्याची तुम्हाला सगळ्यांना परिवाराशींना कामना आहे, हार्दिक शुभकामना आहे तुम्हाला त्याची. आणि नक्की व्हिडिओ कसं झालं सांगा. उद्या भेटूया आपण नवीन एका रेसिपी संग. तोपर्यंत बाय.